मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज अंगापूर आदत दुसरा मैदानात कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दादा, कुठल्या गावचो?
सुलतान. कराड.
कराडचा सुलतान आणि त्याच्यासोबत हा पळालाय का?
मिलिटरी ऑप्शनचा रोलेक्स.
रोलेक्स. आज गाडी सेमीसाठी पात्र ठरली आहे का नाही?
हो हो.
रोलेक्स जात कोणती होयची?
हे आपल्या गावरान गायचं आहे.
गावरान आहे ना?
गावरान गावरान गायचा.
कसा पळतोय तो?
चारी खांदी पळतो, घरच्यांच्या प्रेमापोटी ठेवलाय.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो. धन्यवाद.
दादा, कुठल्या गावचा बैल आहे?
कोणे गावचा आहे.
कोणे गाव?
कोणे गावकरांचा रुबाब.
होय. आज कोणासोबत पळाला तो?
आज मार्शल होता, भोरचा भोरचा मार्शल होता.
होय, मुळशीचा का?
हा, मुळशीचा. हा.
एवढी सगळी गँग असती का तुमची?
हो, हे सगळी.
होय.
हो.
किती मैदान झाले हो आपल्या बैलाच्या आतापर्यंत?
आदत वय सगळं त्या दुखण्यातच गेले.
हा.
आता दुसऱ्यातच जास्त आहे. आदत मध्ये पळायला जेवढा तो गटगट काढलाय.
हा.
आता काय विषय नाही, बैल लागला की
राहणारच.
राहणार ना. सेमीसाठी पात्र ठरलाय तो. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाया, काय बैलाच नाव?
मार्शल.
मार्शल. कुठल्या गावचा मार्शल?
भुगाव मुळशी.
भोगाव मुळशीकरांचा मार्शल आज सेमीसाठी पात्र ठरला. आज कुणासोबत पळाला तो?
रुबाब होता.
रुबाब. कोणे गावचा? होय.
मयंक चव्हाण यांचा रुबाब.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा. मित्रांनो, चिलेवाडीकरांचा डायमंड पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत डायमंड पळाला हो?
शिरवळकरांचा चिक्या.
शिरवळकरांचा चिक्क्या तेजा का? आज कशी गाडी पळाली मग?
चांगली फरकानं गाडी पळाली आज.
होय. तुम्ही असता कायम गुलालात का हो?
हो.
एवढी सगळी जण आता का?
हो, सगळे सगळे टीम वर्कच आहे आमचा घरचा गावचा सगळे.
होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, मळीकवाडीचा रुबाब पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज घरचीच गाडी पळाली.
सुनील मुळी, भैया मुळी, भैयाकडे.
भाया गणेश मुळीक यांचा. बाबा, गाव कुठलं?
मुळवाडी.
होय. बायलाच नाव काय आपल्या?
भरत.
भरत.
हा.
भरत आज कुणासोबत अं, पळाला?
बाबाच पळाले.
भाऊ भाऊ.
हा, रुबा पण दोघ.
होय.
हा.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा?
हा, गट पास केलाय.
है ना, घरची गाडी आणि गटपास झाला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा.
Thank you दादा.
दादा, काय हो वासराच नाव?
वासराचं नाव शंभू भुईचक्र.
शंभू भुईचक्र. आज अं, सेमीसाठी पात्र ठरलंय. कुठल्या गावचं वासरू?
वासरू बनवडी.
बनवडी. आज कुणासोबत पायरा होता हो?
हे सूरज काटे कोरेकरांचा चित्तर.
होय, मग चांगला पायरा केलेला आज.
हो.
है ना?
कोरेगावमध्ये राहिलेलं ती ती पण गाडी आणि आपली पण गाडी कोरेगावात राहिलेली.
हा. होय.
पायरा झाला सकाळी.
होय, मग सकाळी पायरा झाला ना झाला?
हो, रात्री पायरा झाला दोन दिवसापूर्वी.
हा.
कॅन्सल झाला अचानक.
हा.
आणि आज सकाळी पायरा झाला.
शुभेच्छा मग तुम्हाला सेमीसाठी.
भैया वासरू कुठल्या गावचं आहे?
भीमनगरचा आहे.
भीमनगर. काय नाव आहे त्याचं?
रुद्रा.
रुद्रा.
हा.
रुद्रा आज कुणासोबत पळाला हो?
पिंपोडकरांचा वजीर.
होय. आज दोन मध्ये गट पास केलाय, सेमीसाठी पात्र ठरलाय. किती मैदान त्याचं?
चौथं मैदानाचं.
चौथं आहे का? किती गट पास झाला आतापर्यंत?
गट नाही, पहिलाच गट.
पहिलाच गट ना? सेमीसाठी पात्र. शुभेच्छा तुम्हाला. दादा काय बायलाच नाव वासराचं?
जलवा.
जलवा. कुठल्या गावचं हो?
किरंबे.
शिरंबे. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत पळाला हो?
चॉकलेट मागावा.
चॉकलेट. मित्रांनो चॉकलेट सोबत तो आज पळाला. आज गाडी चांगली पाहिली असेल.
हो, गाडी सुट्टी पळायची चांगली.
होय. सेवेसाठी शुभेच्छा तुम्हाला. भैया काय बायलाच आपले नाव?
मोने.
मोन्या. कुठल्या गावचा मोन्या?
हिवरे.
हा, होय.
रघुनाथ पता हिवरे.
आज सेमीसाठी पात्र ठरला तो.
हा.
आज कोणासोबत नियोजन केलेलं हो?
ते निमामचा एक बैल होता.
हा, होय.
कोंड होता आदतचा. त्याच्याबरोबर
आज सेमीसाठी पात्र ठरला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो गुरसाळेकरांचा आणि कोकराळेकरांचा गजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत गजा पळाला हो?
टेस्टर.
होय. मग पाय पायरा जोरात केलेला आज.
टेस्टर संघ पळाला. पहिला एक नंबर.
आहे का ना? आज हाय म्हणजे तुम्ही आहे का नाही?
आज आहे आम्ही. आहे आहे.
गजानं लय गुलाल केलं का हो?
लय गुलाल केलं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो भाकरवाडीकरांचा साहित्य पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कुणासोबत पळाला हो साहित्यान?
काय सांगायचं व्हायचा आपला ह्याचा माऊली माऊलीचा.
नाही, माऊलीचा गोट्याचा काय.
होय. गोट्या पहिलवानाच्या वस्त्रा संग पळाला का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय पाहिलाच नाव?
चित्तर कोडोलीचा.
कोडोलीचा चित्तर ना? आज गटपास झालाय सेमीसाठी पात्र. कुणासोबत पळाला हो?
आता शंभू आरपवाडीतला.
होय. चांगली गाडी पळाली असं.
एक नंबर आहे.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा काय नाव पाहिलाच?
माहिब्या.
मायब्या. कुठल्या गावचा मायब्या?
रणसिंगवाडीचा.
रणसिंगवाडीचा. आज सेमीसाठी पात्र ठरलाय मायब्या. आहे ना? आज कोणासोबत नियोजन केलेलं?
आसमानभर.
आसमान. कुठल्या गावचा हो?
बुधचा.
बुधचा का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा बाबा गाव कुठलं तुमचं?
बुध.
बुध.
हा.
विठ्ठल ड्रायव्हरांच्या गावाचं.
हा.
बायलाच नाव काय आपल्या?
आसमान.
आसमान. आसमान आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला तो?
आणि रंगचिनवाडी.
होय. काय बायलाच नाव? मायब्या का? होय. किती वर्ष झालं बाबा नाद करताय?
ही माझ्या जवळ तीस पस्तीस चाळीस वर्ष झालं सर.
होय.
हा.
किती आहे दावणीचा तुमच्या बैल?
हे बे सातवा बेल आहे.
साठ?
सातवा.
सातवा.
हा.
मग नाद लय तुम्हाला या आणि शेतीची बरं असतील.
पाळणारे. शेती दोन.
होय, मग सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा. हा.
दादा कुठलं गाव हो? हा, कडगुण.
कडगुण.
बैलाचं नाव काय आपल्या?
पंचेचाळीस पंचेचाळीस तेरा.
पंचेचाळीस पंचेचाळीस पेढा. पेढा आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत पळाला हो?
सातारचा वासरू आहे.
हा,
वासराचं नाव काय? वासराचं नाव काय त्या? वासराचं नाव काय त्या?
चित्ता का? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. वाया काय बैलाचं नाव काय आपल्या? मथुर. कुठल्या गावचं हो?
कसा शंभर कराड.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरला ना तो? आज कुणासोबत नियोजन केलेलं त्याचं? होय, कशी गाडी पाहिली आज? चांगली पाहिली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नांदगावकरांचा सोन्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कुणासोबत पळाला हो सोन्या?
कासर शिरमे.
हो, कोणता बैल?
मथुर.
मथुर सोबत का? कशा आज हे नियोजन कुणी केलेलं?
नियोजन काय आपलं तीन महिना झाला गाडी पळती.
हा.
नियोजन हा येत राहिलं.
होय.
हो, त्याची पळली गाडी याच्यावर करावी चांगली गाडी पळली म्हणून आपली हा तीन मैदान गाडी पळते, ती तिसरं मैदान.
हा. होय, मग चांगली आज गाडी पाहिली ना, नियोजन केल्यासारखं रा गाडी सेमीला राहिली.
नाही, गाडी पळती, काय विषय नाही गाडीला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, कन्या कन्यार इस्लामपूरकरांचा देवा पण सेमीसाठी पात्र ठरलाय आणि त्याच्यासोबत पळाला सावकर, तो पण सेमीसाठी पात्र. आज कसं नियोजन केलेलं आहे गाडीचं?
नियोजनाचं मालक आहे.
इकडं येते का? काय सांग चला, आज घरची गाडी आहे का?
नाही.
हा.
वासरू आपल्याकडचं आहे.
हा.
बैल कनेर मधला आहे.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरली जोड आहे. नियोजन केलेलं सारखं त्यांनी मन राखलं तुमचं, आहे का ना?
हो. वासराज मालक आहे.
वासराच मालक आहेत. काय सांग चला, आज वासरू किती मैदान आहे त्याचं आज? तिसरा आहे का? कितवा गट? ते तिसरी मैदानात किती गट पास केले त्यानं?
दोन मैदान फायनल.
दोन फायनल राहिला.
होय, मग वासरू नाव करणार तुमचं. शुभेच्छा तुम्हाला. काय भाई नाव काय पाहिलाच आपलं?
शिव बैलाच नाव.
शिव.
दातेवाडेकरांचं.
दातेवाडीकरांचा होय.
हा.
आज कुणासोबत पळाला तो?
पतंग.
पतंग पाटकळचा.
हा हा, पटकळचा पतंग.
पायरा चांगला होतो मग आज.
पायरा चांगला होता.
सेमीसाठी पात्र ठरली गाडी.
हो सर, यात्रा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
तुम्हाला शुभेच्छा.
दादा, कुठल्या गावचा बैल हो?
दीपक शेडगे अंगापूर आणि शिवराज ग्रुप मामूलकर वाडीकरांचा मोती.
होय, काय नाव त्याचं?
मोती.
मोती.
हा.
आज मोती कुणासोबत पळाला?
आज पेठ नाक्याच्या निशाणवर पळाला आज.
होय, चांगली पाहिली ना गाडी आज?
हो, चांगल्या अंतराने पळाला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
धामनेरकरांचा स्वराज पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत बाया पळाला दादा?
बाप बहीणचा त्यासोबत पळालं.
होय, आज कसं नियोजन हे केलं?
येऊन सागडा येऊन गेलं.
होय,
जाल गाडी वाट पाहिलं.
जोरात पाहिलं ना? कित किती आतापर्यंत त्याचं मैदान आहे हो?
आता पाचवं मैदान आहे.
पाचवं आहे का?
गट पास आहे पाचवं.
पाचच्या पाचशे.
हो.
मग नाव करणार वासरू तुमचं.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, जॉन्ट्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. जॉन्ट्या पन्नास पन्नास.
बाबा काय व्हायलाच ना आपल्या?
विमान.
हा होय.
विमान.
आज कुणासोबत पळाला तो?
माळवाडीचा चंद्र.
माळवाडीच्या चंद्र सोबत पळाला. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, अंधारवाडीकरांचा महाराज पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज सुंदर गाडी पाहिली त्याची रोमन सोबत. आज कसं नियोजन ही केलेलं?
नियोजन कोरेगावच्या मैदानावर केलेलं.
हा
ड्रायव्हर नियोजन करतात.
होय,
बॉडीचं ड्रायव्हर.
दया ड्रायव्हर ना, त्यांचं नियोजन परफेक्ट असतं एकदम, है ना. ती गाडी जोरात पळती बरं का,
खरसुंडीत पण एक नंबर केलेला.
केलाय ना. ही गाडी सारखी दिसणार का मैदानात? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, नंद्या पण गटपास झालेला आहे, सेमीसाठी पात्र. अं, कोणतं गाव भैया?
वाई वाई आबा डोंगरे वाई.
होय, आबा डोंगरेचा नंद्या.
हा.
जुन्या नंद्याचं नाव चालला ती म्हणजे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, गोट्या पैलवान माऊली खरांचा काडतूस पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली सायतान सोबत, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, पाटकरकरांचा पतंग पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर आज पाटकरचा पतंग पळाला, सेमीसाठी पात्र. मित्रांनो, कोंडवेकरांचा मिल्का पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज सुंदर गाडी पळाली मिल्काची आणि जॉन्ट्याची.
पन्नास पन्नास.
आज कसं नियोजन केलेलं हो ही पायऱ्याचं?
संकेत भाऊ गाडे त्यांचं नियोजन होतं हे.
हा, हम्म
चांगली गाडी पळाली आज आणि स- भूषण ड्रायव्हरनं गाडी हल्ली, टॉपला गाडी पडली, चांगली पडली, जुळून गाडी पडली, एक नंबर.
चांगली पाहिली ना. हम्म सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, वडकीकरांचा बाईजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पळाली आहे. घरचा साज. आज बाईजा आणि हिराची गाडी पळाली, घरचा साज. शेट काय सांगचाल, आज घरचा साज पळावला, कशी गाडी पळाली बघितली का आज? हा, नियोजन कोणी केलेलं होय घरचं?
चांगली पडली. घरची गाडी बबलू चाचाने.
होय, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, खंडाळाचा तेजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. तेजा आज कुणासोबत पळाला हो?
डायमंड सोबत
डायमंड कोणता हो?
कोडवलीचं.
कोडोलीचा होय. आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा काय वासराच नाव?
सर्जा.
सरजा. कुठल्या गावचा?
गोजेगाव.
गोजे गावचा का? आज सेमीला पात्र ठरलाय. आज कुणासोबत नियोजन केलेलं हो? रायफल कुठल्या गावची?
लासूर.
लासुरण्याची का? आज सुंदर गाडी पळाल्या, सेमीसाठी पात्र ठरली. शुभेच्छा तुम्हाला.
दादा, कुठलं गाव?
लासूर.
लासूर ना. काय बैलाचं नाव?
रायफल.
रायफल आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कुणासोबत रायफल पाहिले?
सरजा गोजीगाव.
होय, सेमीसाठी पात्र. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत गोवेकर यांचा टेस्टर पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. अं, शेट, आज अं, कुणासोबत नियोजन केलेलं हो?
गुरुसायाचा
होय, आज गाडी कशी काय पाहिली बघितली? चांगलं नियोजन झालेलं आज हा? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, रोमन पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. सुंदर अशी आज गाडी पाहिली रोमनची आणि महाराजची गाडी सेमीसाठी पात्र.